जय हिंद मित्रांनो, मी Pravin Borve आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pravin Borve Official. मित्रांनो, आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर एज्युकेशनल व्हिडिओ व्हिडिओज अपलोड करत असतो, त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं असं मी सर्वांना विनंती करतो. मित्रांनो, आजचा आपला जो व्हिडिओचा टॉपिक आहे तो टॉपिक असा आहे की टेट एक्झाम दोन हजार पंचवीस cut off, TET exam दोन हजार पंचवीसचा कट ऑफ किती लागू शकतो या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. पण सर्वप्रथम मित्रांनो, कोणत्याही जागा डिक्लेअर नसताना कट ऑफचा अंदाज लावणं तेवढंच कठीण असतं, त्यामुळे आपण एक टेंटेटिव्ह जागांचा आकडा पकडून त्यानुसार आपण आज कट ऑफचा अंदाज लावूया. जर आपण असं मानूया की थर्ड टेटला निदान दहा हजार ते बारा हजार जागा येतील, थर्ड टेटसाठी निदान दहा हजार ते बारा हजार जागा येतील अशी आपण अपेक्षा बाळगूया आणि आपला एक कट ऑफचा अंदाज लावूया. मग जागा किती येणार हा सर्वात मोठा प्रश्न असतो आणि जागा जास्तीत जास्त आल्यास कट ऑफ तेवढाच कमी लागतो, त्यामुळे जास्तीत जास्त जागा येण्यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे अशी मी सर्वांना नम्र विनंती करेल. त्यानंतर जागा किती येतील तर आपण अंदाजे दहा ते बारा हजार जागा येतील असं आज समजूया. त्यानंतर जास्त जागा येण्यासाठी काय करावे हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. अनेक व्हिडिओजमध्ये तुम्ही बघितलं असेल कट ऑफचा अंदाज, पण मित्रांनो कट ऑफचा अंदाज लावण्याआधी जास्तीत जास्त जागा आणण्यासाठी तुम्हीही प्रयत्न करा सर्वांनी मिळून. तर त्यासाठी तुम्ही निवेदन देऊ शकतात, जागांचा पाठपुरावा करू शकतात, कारण की सेकंड टेटमध्ये आपण बघितलं की दहा टक्के जागा राखीव राहिल्या, दोन हजार सतरामध्ये पन्नास टक्के मागासवर्गीय जागा राखीव राहिल्या. अशा पद्धतीचे प्रॉब्लेम्स थर्ड टेटमध्ये येऊ नये यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो, आता कट ऑफचा अंदाज लावत असताना प्रत्येक माध्यम आणि कास्ट यांचा कट ऑफ हा वेगळा वेगळा असतो. आता आपण सेकंड टेटमध्ये बघितलं की इंग्रजी माध्यमाचा कट ऑफ हा मराठी माध्यमापेक्षा खूप कमी लागत असतो. मग आज आपण कट ऑफचा अंदाज बघत असताना या सर्व गोष्टी विचारात घेऊनच आपण कट ऑफचा अंदाज लावू शकतो. त्यानंतर मित्रांनो, जागा जास्त येण्यासाठी नवीन संच नवीन संच मान्यतेचा जो नियम आहे तो पण थोडासा आपला अवघड आहे, त्यामुळे साहजिकच यावेळेस थोड्या कमी जागा येण्याची शक्यता दाट आहे, त्यामुळे आपण सर्वांनी प्रयत्न करा. तर आज आपण थर्ड टेटचा कट ऑफ किती लागू शकतो या संदर्भात आता चर्चा करूया. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, सेकंड टेटच्या तुलनेत थर्ड टेटचा विचार केला तर यावेळेस थोडा कट ऑफ जास्त असण्याची दाट शक्यता आहे. तो कट ऑफ वाढण्यामागे काही कारण आहेत, त्या कारणांची आपण थोडीफार चर्चा करूया. तर सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की I B P S pattern जो सेकंड टेटमध्ये विद्यार्थ्यांसमोर आला तो पहिल्या वेळेस आलेला होता, तेव्हा कोणाचाही इतका अभ्यास झालेला नव्हता, त्यामुळे विद्यार्थी डायरेक्ट पेपरला सामोरे गेले. पण मित्रांनो, आपण जे सेकंड टेटबद्दल आता सुरुवातीला बघूया. सेकंड टेटमध्ये I B P S pattern सर्वांसाठी नवीन होता. सेकंड टेटमध्ये I B P S pattern सर्वांसाठी नवीन होता, पण थर्ड टेटमध्ये I B P S पॅटर्नचा मुलांनी वर्षभर अभ्यास केलेला आहे आणि I B P S पॅटर्नचा अभ्यास केल्यामुळं नक्कीच सेकंड टेटपेक्षा थर्ड टेटमध्ये विद्यार्थ्यांची तयारी जास्त प्रमाणात होती, त्यामुळं शंभर टक्के त्याचा कट ऑफवर फरक पडणार आहे. त्यानंतर दोन नंबरचं कारण बघूया आपण, जागा जास्त भरण्यात आल्या. सेकंड टेटच्या तुलनेत थर्ड टेटमध्ये जागा थोड्याफार कमी प्रमाणात येणार आहेत, त्याला संच मान्यता किंवा अजून काही वेगळी कारणे असू शकतात. पण मित्रांनो, थर्ड टेटमध्ये सेकंड टेटपेक्षा नक्कीच थोड्याफार प्रमाणात कमी जागा येण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर काठिण्य पातळीत जास्त होती. विद्यार्थी पहिल्यांदा पेपरला समोर गेले, I B P S pattern माहीत नव्हता, त्यामुळे त्यांना ती काठिण्य पातळी जास्त वाटत होती. पण या वेळच्या पेपरच्या तुलनेत आताचा जो टेटचा पेपर झाला त्याची काठिण्य पातळी विद्यार्थ्यांना कमी प्रमाणात गेलेली आहे, म्हणजे पेपर त्यांना सोपे वाटलेले आहेत. तसं सेकंड टेटमध्ये विद्यार्थ्यांना पेपर अवघड गेले, तसं थर्ड टेटमध्ये कमी प्रमाणात विद्यार्थी म्हणताय की पेपर अवघड गेले, पण सर्व जण असंच म्हणताय की पेपर खूप सोपा होता सर. त्यानंतर चौथं कारण बघूया आपण, शिक्षक भरतीबाबत उदासीनता. दोन हजार सतरा नंतर ची शिक्षक भरती कशी होईल, कधी होईल याबाबत कोणालाही कल्पना नव्हती. पण मित्रांनो, सेकंड टेट झाली आणि त्यानंतर सर्व विद्यार्थी थर्ड टेटचा विचार करू लागले, त्यामुळं थर्ड टेटमध्ये सेकंड टेटपेक्षा नक्कीच विद्यार्थी संख्येत, अभ्यास करणाऱ्यांच्या संख्येत वाढ झालेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर जे कारण बघूया आपण, टीईटी सीटीईटी कडे विद्यार्थ्यांनी दुर्लक्ष केलं होतं, पण जशी सेकंड टेट झाली तर सर्वांनी टीईटी आणि सीईटी कडे आपलं लक्ष वळवलं. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांची टीईटी सीईटी कंप्लीट नव्हती किंवा ते पास आउट नव्हते त्यांनी तो पास आउट करून घेण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे टीईटी आणि सीईटीच्या निकालात शंभर टक्के वाढ झाली आणि त्याचा असर असा की डायरेक्ट टेट एक्झाममध्ये कॉम्पिटिशन वाढलेलं आपल्याला दिसून येतं. आणि पंचावन्न साठचा जो नियम लावला पंचावन्न साठच्या नियमामुळेही विद्यार्थ्यांनी ज्यांना साठ टक्केच्या वर मार्क्स टी ए टी C E टीला नव्हते ते त्यांनी मिळवण्याचा प्रयत्न केला. या अशा सर्व कारणांमुळे थर्ड टेटचा CUT OFF हा सेकंड टेटच्या तुलनेत आपल्याला वाढलेला दिसणार आहे. तर चला तर बघूया आपण एक अंदाजे किती CUT OFF लागू शकतो थर्ड टेटचा. मित्रांनो, आपण सुरुवातीला एक ते पाचचा CUT OFF बघणार आहोत. एक ते पाचचा CUT OFF मराठी माध्यम, एक ते पाचचा CUT OFF मराठी माध्यमांचा विदाऊट इंटरव्ह्यूचा आपण बघणार आहोत आणि त्याचा CUT OFF किती लागू शकतो या संदर्भात आपण आता चर्चा करूया. आणि आज आपण फक्त विदाऊट इंटरव्ह्यूचा CUT OFF आपण एक अंदाजे CUT OFF आपण तुमच्यासमोर प्रेझेंट करतोय. तर मित्रांनो, एक ते पाचचा मराठी माध्यमाचा CUT OFF किती असू शकतो, तर तो ओपन कॅटेगरीसाठी इथे मेल आणि इथे फिमेल केलेले आहे. मित्रांनो, मेल आणि फिमेलचा CUT OFF वेगळा वेगळा दिलेला आहे. तर ओपन कॅटेगरीसाठी एकशे बावीस ते एकशे पंचवीस पर्यंत एक ते पाचचा CUT OFF असू शकतो मेलसाठी आणि फिमेलसाठी एकशे वीस ते एकशे बावीस पर्यंत हा CUT OFF लागू शकतो. हा CUT OFF आपण दहा ते बारा हजार जागा येतील असाच अंदाज बांधून आपण हा CUT OFF लावतोय आणि हा एक आपला अंदाज आहे मित्रांनो, याच्यामध्ये कमी किंवा अधिक होण्याची शक्यता असते. तर ओपनसाठी मुलांचा CUT OFF एकशे बावीस ते एकशे पंचवीस आणि मुलींचा CUT OFF एकशे वीस ते एकशे बावीस पर्यंत लागू शकतो मराठी माध्यम. त्यानंतर ओबीसी आणि एन टीच्या ज्या सब कॅटेगरी आहे त्यांचा CUT OFF मुलांसाठी एकशे वीस ते एकशे बावीस पर्यंत लागू शकतो. ओबीसी आणि एन टीच्या ज्या कॅटेगरी आहे सब कॅटेगरी त्यांचा CUT OFF एकशे वीस ते एकशे बावीस पर्यंत मुलांचा लागू शकतो. त्यानंतर एकशे अठरा ते एकशे वीस मुलींचा लागू शकतो. एकशे अठरा ते एकशे वीस मुलींचा लागू शकतो. त्यानंतर एस सी एस सीचा मुलांचा CUT OFF एकशे सतरा ते एकशे वीस पर्यंत येऊ शकतो. एस सी मुलांचा CUT OFF एकशे सतरा ते एकशे वीस पर्यंत येऊ शकतो आणि मुलींचा CUT OFF एकशे पंधरा ते एकशे अठरा पर्यंत येऊ शकतो. मुलींचा CUT OFF एकशे पंधरा ते एकशे अठरा पर्यंत येऊ शकतो. त्यानंतर एस टी कॅटेगरीचा आपण CUT OFF बघूया. मुलांचा CUT OFF एकशे पाच ते एकशे दहा पर्यंत येऊ शकतो. मुलांचा CUT OFF एकशे पाच ते एकशे दहा पर्यंत येऊ शकतो आणि मुलींचा CUT OFF शंभर ते एकशे पाच पर्यंत येऊ शकतो. एस टी कॅटेगरीच्या मुलींचा CUT OFF शंभर ते एकशे पाच पर्यंत येऊ शकतो. तर हा झाला एक ते पाचचा CUT OFF. आता याच्यामध्ये जे इंग्रजी माध्यमांचे मुलं असते त्यांचा CUT OFF शंभर टक्के कमी लागत असतो. तो या CUT OFF पेक्षा दहा ते बारा मार्काने कमी समजा.
अशाप्रमाणे आपण टेट एक्झामचा एक ते पाचचा cutoff आपण बघितला. आता आपण सहा ते आठचा cutoff बघूया. तर किती लागू शकतो सहा ते आठचा cutoff आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहोत. तर मित्रांनो, जेव्हा आपण सहा ते आठचा cutoff ठरवतो त्यावेळेस आपल्यावर काही बंधनं येतात माध्यमांचे, विषयांचे. तर त्यामध्ये मराठी माध्यम, इंग्रजी माध्यम, त्यानंतर गणित विज्ञान, भाषा, मग मराठी, इंग्रजी, समाजशास्त्र, ज्या विषयामध्ये तुम्ही स्पेशलायझेशन असतं तुमचं त्या विषयानुसार हा cutoff लागत असतो. पण आपण टेंटेटिव्ह एक समाजशास्त्र हा विषय डोळ्यासमोर ठेवून cutoff लावूया आणि त्या बेसिसवर मराठी माध्यमचा आणि इंग्रजी माध्यमाचा cutoff कसा फरक असू शकतो ते आपण ठरवूया. तर मित्रांनो, सहावी ते आठवीचा cutoff किती लागू शकतो ते आपण बघूया आता. या ठिकाणी मेल, या ठिकाणी फिमेल. सर्वप्रथम सोशोलॉजीचा cutoff आपण बघूया. त्याच्यामध्ये ओपनचा cutoff मुलांसाठी एकशे तीस ते एकशे पस्तीस पर्यंत असू शकतो आणि मुलींसाठी एकशे अठ्ठावीस ते एकशे तीस पर्यंत असू शकतो. ओपनचा मुलांचा cutoff एकशे तीस ते एकशे पस्तीस आणि मुलींचा एकशे अठ्ठावीस ते एकशे तीस पर्यंत असू शकतो सोशोलॉजीसाठी. त्यानंतर ओबीसी आणि एन टी साठी मुलांचा एकशे पंचवीस ते एकशे अठ्ठावीस आणि मुलींचा एकशे बावीस ते एकशे पंचवीस. ओबीसी आणि एन टी मुलांचा cutoff एकशे पंचवीस ते एकशे अठ्ठावीस आणि मुलींचा cutoff एकशे बावीस ते एकशे पंचवीस पर्यंत असू शकतो. त्यानंतर एस सी कॅटेगरीमध्ये मुलांचा cutoff एकशे तेवीस ते एकशे पंचवीस पर्यंत असू शकतो. त्यानंतर मुलींचा cutoff एकशे वीस ते एकशे पंचवीस पर्यंत असू शकतो. एस सी कॅटेगरी मुलांचा cutoff एकशे तेवीस ते एकशे पंचवीस पर्यंत आणि मुलींचा cutoff एकशे वीस ते एकशे पंचवीस पर्यंत. त्यानंतर
एस टी कॅटेगरीचा cutoff एकशे पंधरा ते एकशे वीस पर्यंत लागू शकतो आणि मुलींचा cutoff एकशे दहा ते एकशे पंधरा पर्यंत लागू शकतो. अशा पद्धतीने आपण सोशोलॉजीचा cutoff बघितला आणि त्यानंतर आपण इंग्रजी माध्यमाचा cutoff आठ ते दहा मार्कांनी कमी लागेल आणि गणित आणि विज्ञानचा cutoff ही सात ते दहा मार्कांनी कमी लागत असतो आणि भाषा या विषयाचा व्हॅकन्सीनुसार पाच मार्क कमी किंवा पाच मार्क अधिक अशा पद्धतीने सात ते आठचा cutoff लागत असतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण टेटचा इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतचा cutoff बघितला. काही शंका असतील तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट करा. धन्यवाद.